नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे, नवरीची विदाई झाली आणि आता निघाली आहे नवरी तिच्या सासरी जाण्यासाठी. तर तुम्ही पण विचारलं होतं की तिचं सासर कुठलं आहे वगैरे, तर जळगाव आहे. जळगावला त्यांचं घर आहे आणि उंबरखेडवरून साधारण अडीच तासाचा प्रवास करून, अडीच ते तीन तासाचा प्रवास करून आम्ही इकडं पोचलो मग जळगावला. आणि तिचं ना तिथं इतकं छान असं स्वागत झालं ना, पहा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि गृहप्रवेशचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ आहे ना तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा.
मुक्याने बोलले गीत ते जाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे,
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आसही ओठी,
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी,
जुळून येती रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी, जुळून येती रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
मुक्याने बोलले गीत ते जाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले,
डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
काय पाहायचं?
ते थोडं वर पकड,
तुम्ही आता
हा ना.
तुम्ही आता
कितलं पीठ कितलं थोडंसं लेवल पुढे चालव, थोडं लेवल पुढे चालव.
काही घेतलंच नाही.
नाही.
कन्या देऊन द्या, काही कामात
कन्या, कन्या, कन्या. सोन्याने पाहिजे
कन्या देऊन द्या, सोन्याचा भाव लय झालाय.
हा ना. कन्या बी घरी आणले.
बरं बरं बरं
आता नाव घ्यायला पहिले.
दोन मिनिटं थांब, हे फक्त वरती करणार.
हा दोघांना, हा दोघांना.
चला घ्या नाव आता.
हो, दोघंच घेणार आहे.
सासूची ऑर्डर आहे मागून.
कोण घेते पहिले?
उद्या नाना घेतील पहिले, घ्या.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून.
ती सून आहे माहिती, दुसरं घ्या.
ती शुभांगी आजपासून झाली सोनवण्यांची सून.
ऐकलंय हे?
काय रे?
नाही.
आपली पार्टी ना.
अरे वा, बघा माझ्या बहिणीने केवढं भारी नाव घेतलं बा.
एकटीने टाळ्या वाजवल्या, आम्हाला
शिकवलंय माझ्या भाच्याने शिकवलं.
थांबा थांबा.
कोणीच नाही वाजली.
मला तर वाजणी पडेल बाई.
थोडं मागे
तुम्हाला इथलाच नाही, मी एकलीच पुरी.
साकारले पहाटे पाहिले.
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
जुळून येते रेशीम गाठी आपुल्या रेशीम गाठी. जुळून येते रेशीम गाठी.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि खूप छान असं वातावरण होतं घरामधलं, आनंदी आनंद असं. आणि म नवीन लक्ष्मी आपल्या घरात येणारे म्हणून सगळेजण खूप छान उत्साही होते. तर आपण भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. बाय.